नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण नवीन रेसिपी घेऊन आलो आहोत. तर आज आपण घरच्या घरी मॅगी मसाला कसा बनवायचा ते बघूया आणि एकदम साधी सोपी पद्धत आहे. आणि मसाला बनवण्यासाठी आपल्या घरामध्ये हे सगळे मसाले असतातच. आणि हे लसूण मी उन्हात वाळवून याची पूड करून ठेवलेली आहे आधीच. कांदा पण छान उन्हात वाळवून पूड करून ठेवलेली आहे. आणि कांदा कसा वाळवायचा, लसूण कसं वाळवायचं याचा व्हिडिओ मी तुम्हाला अपलोड केलेला आहे. मॅगी मसाला बनवायला काय काय साहित्य लागतं ते आपण बघूया. 4 चमचे साखर घेतली, 1 चमचा मीठ, 1 चमचा कॉर्नफ्लॉवर आणि हे 2 चमचे चिली फ्लेक्स घेतलं. हे आपले जे आपल्या घरामध्ये जी वाळलेली मिरची असते त्याचाच मी चुरा करून घेतलेला आहे. 2 चमचे मी मोजून घेतलेला आहे. तुम्हाला किती प्रमाणात बनवायचं त्यानुसार तुम्ही हे माप घेऊ शकता. तर मी जे पोहे खायचा चमचा आहे तो वापरलेला आहे. 1 चमचा मी हळद घेतलं, 1 चमचा लाल तिखट घेतलं, 1 चमचा मी धने पावडर घेतलं, भाजलेले धन्याची पावडर, जिरे भाजून मी पावडर केलेलं आहे, तर 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा गरम मसाला. तुम्ही गरम मसाल्याऐवजी गोडा मसाला घेतला तरीसुद्धा चालते. 1 चमचा हे आमचूर पावडर, हे आमचूर पावडर मी घरी बनवलेलं आहे. आमचूर पावडर कसं बनवायचं याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. 1 चमचा काळे मिरे पावडर घेतलं. नंतर हे मी मेथी घेतलं 1 चमचा. तुम्ही मेथी पावडर असेल तर मेथी पावडरसुद्धा घेऊ शकता 1 चमचा. हे सुंठ पावडर आहे घरी बनवलेलं, अद्रक वाळून हे सुंठ पावडर घरी बनवलेलं आहे. 1 चमचा हे सुंठ पावडर घेतलं मी. तर आपण हे सगळं साहित्य एक एक चमचाच घेतलेलं आहे. फक्त साखर आपली 4 चमचे आहे आणि चिली फ्लेक्स ते 2 चमचे आहे. 1.5 चमचा हे लसूण पावडर घेतलं मी, हे घरी बनवलेलं आहे. कांदा पावडरसुद्धा मी 1 चमचा घेतला, याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, कांदा लसूण पावडर कसं बनवायचं ते. आता हे सगळं साहित्य आपण बघू शकता तुम्ही, हे सगळे आपण एक एक चमचा घेतलं. साखर 4 चमचे घेतलेली आहे. आता मेथी आणि साखर आधी आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया, नंतर आपण त्याच्यामध्ये चिली फ्लेक्स घालूया. तुम्हाला जर बारीक नाही पाहिजे असेल चिली फ्लेक्स तर तुम्ही तसंही टाकू शकता. आता हे चमचा दाखवला, या चमच्याचे माझे सगळे माप आहे. तुम्हाला कसं किती प्रमाणात बनवायचं, तुम्हाला जर जास्त प्रमाणात बनवायचं तुम्ही वाटीचं माप पण घेऊ शकता आणि कमी प्रमाणात बनवायचं असेल तर चमच्याचा वापर करू शकता. मी हा पोहे खायचा चमचा वापरलेला आहे. आता मी हे सगळं साहित्य बारीक करून घेतलं, त्यानंतर चिली फ्लेक्स घातलं आणि जे हे मसाले घेतले ते पण घातले, लाल तिखट, हळद, सुंठ पावडर, कांदा लसूण पावडर, हे सगळं आपण एकत्र करून हे पुन्हा थोडंसं मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत.
तुम्ही लहान मुलांसाठी जर मॅगी बनवत असाल तर हे प्रमाण व्यवस्थित आहे. मोठ्यांसाठी जर तुम्हाला मॅगी मसाला बनवायचा असेल जास्तच तिखट वगैरे तर तुम्ही चिली फ्लेक्स थोडंसं वाढू शकता एखादा चमचा. बाकी सगळं प्रमाण आपलं व्यवस्थितच आहे. आणि जे मी शेवया वगैरेचा व्हिडिओ तुम्हाला अपलोड केलेला आहे, तुम्ही ते शेवयाचा जेव्हा उपमा बनवता तेव्हासुद्धा हा मॅगी मसाला वापरू शकता तुम्ही. किंवा आपण हे पनीर भुर्जी वगैरे बनवतो त्यामध्ये सुद्धा हा थोडासा मॅगी मसाला वापरू शकतो. किंवा आपण उत्तप्पा डोसा बनवतो त्यावरती सुद्धा हा मॅगी मसाला छान मस्त लागते असं भुरभुरून. तर याप्रमाणे आपण हा मसाला बनवलेला आहे, बघू शकता तुम्ही. कलरही छान आला आणि सुगंधही छान आहे. तुम्ही याप्रमाणे घरच्या घरी मॅगी मसाला बनवू शकता. आपला घरचं घरी बनवलेला कधी ताजा फ्रेश, कारण कांदा लसूण पावडर जर तुम्ही उन्हाळ्यात अशा पावडरी करून ठेवल्या तर बाकी सगळे साहित्य आपल्या घरामध्ये असतात. तर तुम्ही कधी पण असा मॅगी मसाला बनवू शकता. आणि लहान मुलांसाठी तर फारच फायदेशीर आहे, कारण जे बाहेरचं आणतो आपण ते विकत, त्याच्यामध्ये काय मिक्स असतं किंवा टिकवण्यासाठी कुठले केमिकल वापरले जातात. घरी मॅगी मसाला बनवलेला कधीही फायदेशीर आणि तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. प्लीज लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद.